G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
पार्टीचा. सगळ्यांनी कर्जत जामखेडच्या कार्यकर्त्यांनी लगेच बसून घ्या, पटकन बसून घ्या. प्रसाद जीवन ढोकरीकर नगरसेवक, कर्जतचे नगरसेवक आहेत, ते आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री दादासाहेब रेटे उपसभापती पंचायत समिती जामखेड यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचं आहे. श्री
कर्जत जामखेड मतदारसंघात पुन्हा एकदा राजकीय भूकंप झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नगरसेवक प्रसाद ढोकरीकर आणि जामखेड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे वरिष्ठ नेते दत्तात्रय वारे यांनी आज समर्थकांसह भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून आमदार रोहित पवार यांना मोठा धक्का दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ढोकरीकर आणि वारे यांनी यांच्यासह अनेकांनी कमळ चिन्ह हातामध्ये घेतले. या प्रवेशानंतर कर्जत जामखेड मतदारसंघात भाजपचे वर्चस्व निर्माण झाले आहे. नगरसेवक प्रसाद ढोकरीकर हे कर्जत शहरातील लोकप्रिय आणि विकासाभिमुख नगरसेवक म्हणून ओळखले जातात. सामाजिक कार्यात नेहमीच पुढाकार घेणारे आणि नागरिकांच्या प्रश्नासाठी सातत्यानं प्रयत्नशील असणारे ढोकरीकर यांनी आपला विश्वास विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि भाजपच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात विकासाचे नवे पर्व सुरू आहे. या प्रवासाचा भाग व्हावे म्हणूनच मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे, असे ढोकरीकर यावेळी बोलताना म्हणाले. या कार्यक्रमास जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर, तालुका अध्यक्ष अनिल गदादे, भाजप ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस विनोद दळवी, उपनगराध्यक्ष संतोष मेहत्रे, सचिन घुले, महेश तनपुरे, शहराध्यक्ष अमोल भगत, बांधकामचे सभापती देवीदास खरात, लालासाहेब शेळके, सुनील शेलार, रवींद्र सुपेकर, भाऊसाहेब तोरडमल, सरपंच राजेंद्र भोसले, राहुल गांगर्डे, आदित्य क्षीरसागर, माजिद पठाण, विजय भोसले, लक्ष्मण तापकीर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोण काय म्हणाले या ठिकाणी आपण पाहूया.
अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये जे जाहीर जामखेड तालुक्यामधील पक्षप्रवेश होत आहे, त्या प्रसंगी उपस्थित असलेले आपले प्रदेशाचे अध्यक्ष आमदार घोरपडे साहेब, त्याचबरोबर उपस्थित असलेले अंबादासजी पिसाळ, अनिल गदादे, प्रवीण घुले, काकासाहेब तापकीर, सभापती राजेंद्र गुंड, संतोष मेत्रे, सचिन घुले, विनोद दळवी, राहुल गांगर्डे, सुनील शेलार, सतीश पाटील, लालासाहेब शेळके, देवीदास खरात, भाऊसाहेब तोरडमल, रवींद्र सुरवसे, भगवान वरुणकर, बापूराव ढवळे, शरद कारले, पांडुरंग उवाळे, अजिनाथ हजारे, प्रशांत शिंदे, संतराम सूळ, सुशील आव्हाड, राहुल बेदबुत्ता, अशोक महानवर, दादासाहेब वारे, पृथ्वीराज वाळुंजकर, काकासाहेब वाळुंजकर आणि सर्व अजून पंचवीस जण हे जे वाचले मी हे पक्ष प्रवेश घेण्यासाठी साक्षीदार म्हणून पक्षाचे मूळ माणसं उपस्थित आहेत. आणि पक्ष प्रवेश केलेले माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शप यांचे दत्ताभाऊ श्रीराम वारे, सहाय्यक आयुक्त मुंबई राजेंद्रजी पवार, त्याचबरोबर चेअरमन विविध सेवा सोसायटी बावी सुंदरदास बिरंगळ साहेब, प्रसाद ढोकरीकर, सकारामजी भोरे, दादासाहेबजी रिटे, त्याचबरोबर उपसभापती माजी पंचायत समिती जामखेड सीताराम कांबळे सरपंच कवडगाव, संचालक मार्केट कमिटी माजी दत्तात्रय वाळुंजकर, विजय पवार माजी सरपंच पाडळी, उपसरपंच पाडळी बाळासाहेब पवार, रामदास शिरसाट व्हाईस चेअरमन व माजी सरपंच कुसडगाव, लखन जाधव सरपंच रत्नापूर, चंद्रकांत वारे उपसरपंच रत्नापूर, दिलीप वारे ग्रामपंचायत सदस्य रत्नापूर, गफार शेख, त्याचबरोबर शैलेंद्र रावसाहेब कदम विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक अशोक सूर्यवंशी, शिवाजी नामदेव पवार पाडळी, सरपंच नावली दिलीप काका बहीर, बाबूराव महानवर, अनिल सरोदे, बाळासाहेब नेटके यांच्या दत्ताभाऊ वारे आणि त्यांच्या समवेत असलेले सतीश तात्या वारे, सुजित वारे, प्रेमराज वारे, गणेश वारे, सुनील जाधव, अशोक सूर्यवंशी, दत्तात्रय होळकर, रामभाऊ शंकर वारे, बाळासाहेब राळेभात, लखन जाधव, दिलीप वारे या सर्वांनी माननीय प्रदेशाध्यक्ष श्री चव्हाण साहेब यांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे. सांगायचं तात्पर्य हे आहे की आता माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती खरं तर कर्जत आणि जामखेडमध्ये देखील जामखेडची नगरपालिका आहे आणि नगरपालिकेचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आज तिसरा दिवस आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिसरा दिवस आहे. अशा एका चांगल्या प्रसंगी या पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि स्वागत करत असताना दत्ताभाऊ वारे आणि त्यांचा आणि त्यांच्या सर्वच सहकारी जे आता मी नावं घेतली त्यांचा मोठा अनुभव आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये मोठा हा फायदा होईल. आणि आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की आपण पक्ष प्रवेश करत असल्याच्या नंतर निवडणुकीच्या तोंडावरती हा पक्ष प्रवेश होत असल्या कारणानं जे विरोधक आहेत त्यांना बोलायला सुद्धा आता कुठेही जागा राहिली नाही. तोंड दाखवायला देखील आज तिसरा दिवस असून नगरपालिकेचा ते अजूनही तिकडे फिरकलेले नाहीत. केवळ आणि केवळ सहाशे बावीस मताच्या फरकाने निवडून आलेला कर्जत जामखेडचे लोकप्रतिनिधी आज तागायत तिकडे फिरकलेले नाहीत. आणि उमेदवाराच्या मुलाखती घेतल्या तर त्या नगर अहिल्यानगरमध्ये आणि पुण्यामध्ये, मला वाटतं पुढच्या कालखंडामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या दिल्लीमध्ये मुलाखती होतील आणि हडपसर हे हेडक्वार्टर आहे. त्यामुळं दत्ताभाऊंनी काल येताना घोषणा दिल्या, दंडही थापटले आणि हे दंड थापटले, घोषणा दिल्या, आपला तो आपलाच ही भूमिका आपल्या सगळ्यांना आता पटलेली आहे आणि अजून जास्त पटेल, कारण शेवटी बाहेरचा माणूस कामापुरता येतो आणि काम झाल्याच्या नंतर तोंड सुद्धा दाखवत नाही, फोन सुद्धा घ्यायची दानत नाही आणि काम करायचं तर दूर दूरवर लांब आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या मध्ये मोठं यश संपादन करायचंय. माननीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश झालेला आहे. मी देखील त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या पुढील कालखंडामध्ये आपण सर्वांनी यामध्ये सहयोग द्यावा. आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि स्वागत करत असताना चेअरमन लक्ष्मणराव तापकीर खांडवी यांच्यामध्ये यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. एक सेकंद. खांडवी हे कर्जतचे आहे. काकासाहेब तापकीर मागे ठेवलं का काय माहित नाही. अध्यक्ष महाराज, दुसरं एक विशेष आहे, हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तालुका अध्यक्ष होते, ते आहेतच आपल्याकडे, आता सभापती आहेत. त्यांच्यानंतर आज तागायत तीन वर्ष झालं त्यांना तालुक्याचा अध्यक्ष भेटला नाही. यांच्या हे सुद्धा अध्यक्ष होते दत्ताभाऊ वारे, त्याच्यानंतर अध्यक्ष केला पण अजून बॉडी तयार करता आली नाही, बरोबर का? आता हे तुम्ही तुमच्या भाषणात सांगा. दोन मिनिटं मी त्यांना प्रमुख त्यांना बोलायला देतो, आपण जरा वेळ द्यावी. माननीय दत्ताभाऊ वारे बोला.
आज या ठिकाणी जामखेड तालुक्यातील आणि कर्जत तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रत्येक गावातील सरपंच, विद्यमान सरपंच, माजी सरपंच, मार्केट कमिटीचे संचालक, माजी संचालक, आता सुनील भाऊ कर्जतकर माझ्यासोबत आहेत, सगळ्यांना आपल्याला ओळखतात. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सर आपले कार्यकर्ते उपस्थित आहेत. आणि खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करता करत असताना आम्हाला अतिशय मनस्वी आनंद अध्यक्ष साहेब होत आहे. त्याचं कारण की असं आहे की आम्ही मूळ भारतीय जनता पार्टीचेच आहोत. मी एकोणीसशे नव्वद साली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीचा तालुका युवा मोर्चा अध्यक्ष झालो, भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष झालो, जिल्हा भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष झालो, जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो, जिल्ह्याचा संघटन सरचिटणीस होतो. परंतु या दोन हजार एकोणीसशे नव्वद ते दोन हजार नऊच्या एकोणीस वर्षाच्या कारकिर्दी.
राजगुरू, कल्याण नवगिरे, विठ्ठल कदम, रामभाऊ वारे, दत्तात्रय गंभीरे, गणेश रमेश वारे, राजेंद्र कारले, रामदास शिरसाट, उद्धव शिरसाट, श्रीराम जरांडे, अर्जुन गंभीरे, मुबारक शेख पाडळी, सुदाम गाडे, कांतीलाल कात्रजकर, सुरज सुजित नलवडे, ज्ञानदेव बापूराव जाधव, रोहित तुषार पवार, लखन जगताप, बापू वाघ, अविनाश आढाव, गोपीचंद काळे, राजेंद्र शिंदे, हर्षराज पारखे, वैभव चेमटे, श्रीराम जरांगे, रामदास महादेव भोरे, रघुनाथ हंगे, अर्जुन निंबाळकर. झाले बाकी झाले.
आज दत्तात्रय वारे आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी हे पुन्हा स्वगृही आल्याबद्दल मी त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो. आदरणीय राम शिंदेजी मध्ये या सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आपण सर्वजण जाणता, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय आपले सर्वांचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण एक विचाराने जे पंतप्रधान नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतायत की आपल्या या देशाला येणाऱ्या काळामध्ये सशक्त जर बनवायचं असेल तर सशक्त भाजपा हेच करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून सशक्त भाजपा करण्याचं पाऊल जामखेडमध्ये तुम्ही सर्वांनी उचलल्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. Parliament to panchayat शतप्रतिशत भाजपा ही घोषणा आदरणीय अमितभाई नेहमी यासाठी देतात की आपण सर्वजण जाणता आदरणीय पंतप्रधानांचं असणारं विजन आणि आदरणीय देवेंद्रजींचं असणारा द्रष्टा ज्याला म्हणतात, नेता ज्याला म्हणतात, की ज्याला पुढे काय होणार आहे आणि पुढे काय केल्यानंतर महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला, की ज्याला महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचं काम.
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्याची पार्टी आहे. या ठिकाणी साधा कार्यकर्ता मुख्यमंत्री होऊ शकतो का साधा कार्यकर्ता पंतप्रधान होऊ शकतो, संघटनेत प्रदेशाचा अध्यक्ष होऊ शकतो. ज्या पक्षातून आम्ही इकडे आलो अध्यक्ष साहेब, तो पक्ष आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. ही एक पवार फॅमिलीची एक प्रायव्हेट फर्म आहे. आमच्या तालुक्यात गुगळेंची फर्म आहे, एच यू गुगळेंची, आणि त्याची फ्रँचायझी तुम्हाला तर सगळं माहिती आहे, बार्शीला, लातूरला, सोलापूरला, असं यांच्या फ्रँचायझी प्रत्येक जिल्ह्यामध्ये. मला नाही वाटत हा पक्ष आहे म्हणून. ही पवार फॅमिलीची प्रायव्हेट फर्म आहे, तिथं कुठलाही समाजकारण राजकारण चालत नाही. त्यांचं जे ऐकतील तेच त्या पक्षात राहतील किंवा त्यांचे जे त्या ठिकाणी पुढं पुढं करतील त्यांना त्या ठिकाणी पदं दिली दिले जातील. म्हणून या ठिकाणी माझ्याबरोबर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पदाधिकारी आलेले आहेत. आम्ही हातात हात घालून काम करून निश्चित स्वरूपात प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जामखेड आणि कर्जत तालुक्यातील भारतीय जनता पार्टी अत्यंत मजबूत करू आणि निश्चित स्वरूपात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचा आम्ही तुम्हाला इफेक्ट दाखवून देऊ यशाच्या माध्यमातून. आणि शेवटी माझं भाषण संपवताना एक मला भारतीय जनता पार्टीचे खूप आभार मानायचे आहेत, कारण ज्यावेळेस आमचे नेते प्राध्यापक राम शिंदे शिंदे साहेबांचा पराभव झाला दोन हजार चोवीसला, त्यावेळेस पक्षाने त्यांना विधान परिषदेचे सदस्य केलं, पक्षाने त्यांना आज विधान परिषदेच्या सभापती पदाचा मान दिला. प्रोटोकॉलनुसार आज राज्यपालानंतरचा त्यांचा मान आहे की आमच्या जामखेड कर्जत तालुक्यातील जनतेचा भारतीय जनता पार्टीने अत्यंत मोठा असा सन्मान केलेला आहे, त्यामुळे आम्ही विसरणार नाही. परंतु या प्रवेशाच्या माध्यमातून जामखेड आणि कर्जत तालुक्यातील जनतेला मला आवाहन करायचं आहे की आपला ओरिजिनल भूमिपुत्र आम्ही आता ओळखलाय, आपणही सर्व ओळखा आणि निश्चित स्वरूपात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण भारतीय जनता पार्टीला यश देऊन भारतीय जनता पार्टी मजबूत करून भारतीय जनता पार्टीने आपल्यावर केलेले उपकार निश्चित स्वरूपात आपण फेडूयात. पुन्हा एकदा सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि माझ्यासोबत जी माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, माझे मित्र, जुने सगळे सहकारी आलेले आहेत त्यांचा निश्चित स्वरूपात या पक्षात सन्मान होईल अशी ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारतीय जनता पार्टी, जय श्रीराम.
खूप खूप धन्यवाद.
अत्यंत बरोबरीने काम केलं.
सदाशिव लोखंडे यांना तीनदा आम्ही तीन टर्म आमदार केलं. सदाशिव लोखंड दिलीप गांधी यांना दोन खासदार दोनदा खासदार केलं. सुनील भाऊ कर्जतकर त्याला साक्षीला आहे. परंतु दोन हजार नऊ नंतर दोन हजार दहाला मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पर्यंत पंधरा वर्ष तिकडेही काम केलं. हे करीत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका साहेब आम्ही लढवल्या. चार टर्म मी दोन पंचायत समितीला दोनदा आणि दोनदा जिल्हा परिषदला निवडून आलो. हे करीत असताना जामखेड तालुक्यातील समाजकारण आणि राजकारण करीत असताना प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना बरोबर ठेवून आम्ही काम केले. त्यामुळे आज सर एवढी जनता आपल्यावर प्रेम करत आहे. खरं म्हणजे आम्हाला एक एका गोष्टीचं दुःख आहे की गेल्या दोन हजार चोवीसला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आमचे आमच्या तालुक्याचा स्वाभिमान आणि या महाराष्ट्राच्या विधान परिषदचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब फक्त सहाशे दोनशे मतांनी पडले. बाराशे त्रेचाळीस मतांनी समोरचा उमेदवार निवडून आला आणि निवडणूक झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर कर्जत नगरपालिकेचे सर्व नगरसेवक, मोठ्या प्रमाणावर कर्जत तालुक्यातील माजी पदाधिकारी आणि आज आम्ही जामखेड तालुक्यातील जवळजवळ दीडशे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाच्या माग किमान शंभर मत आहेत. म्हणजे आम्ही जर दोन हजार चोवीसच्या अगोदर सुनील भाऊ तुम्ही जर आम्हाला कॉन्टॅक्ट केला असता तर आज शिंदे साहेब महाराष्ट्राच्या प्रमुख पाच मंत्र्यांपैकी झाले असते. खूप आम्हाला याचं दुःख वाटतं. आणि आमचा नेता खरं म्हणजे सुनील भाऊ उशिरा का होईना सुटलेलं शहाणपण आहे. आणि आपल्याली म्हण आहे की सुबह का बोला शाम को आता है वापिस आता है घर, पण आम्हाला पंधरा वर्ष घरी परत यायला लागले. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.